जय भीम, नमो बुद्धाय. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करतो. या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून EVM विरोधी जन आंदोलन स्वाक्षरी मोहीम या ठिकाणी मी लातूर तालुका अध्यक्ष सुनील कांबळे वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी राबवण्यात येत आहे. आम्हाला जेव्हापासून आम्ही या ठिकाणी हा टेबल लावला किंवा EVM विरोधी जन आंदोलन, आम्हाला उत्स्फूर्तपणे ह्या ठिकाणी आम्हाला प्रतिसाद मिळत आहेत. स्वतःहून या ठिकाणी सर्व मतदार स्वतःहून या ठिकाणी स्वाक्षरी करत आहेत आणि आम्हाला सहकार्य करत आहेत. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा सर्वेसर्वा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी ही योग्य अशी मोहीम या पूर्ण महाराष्ट्रभर राबवलेली आहे. या मोहिमेला लातूर जिल्ह्यातून नाही तर पूर्ण महाराष्ट्रातून चांगला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळत आहे. येणाऱ्या 16 तारखेला EVM machine विरोधी जन आंदोलन पूर्ण महाराष्ट्राभर एका मोठ्या प्रकारचं आंदोलन या महाराष्ट्रामध्ये श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या माध्यमातून राबवलं जाणार आहे. या आंदोलनाला सर्व महाराष्ट्रातील तमाम मतदार या आंदोलनासाठी हजर राहणार आहेत. या बरे गेल्या विधानसभेमध्ये आम्ही पाहिले, एका एका गावामध्ये तर अशी परिस्थिती झालेली आहे, त्या गावचं मतदान 1600 आणि मशीनवर 2100 मतदान दाखवलं जात आहे. हे असे बरेच ठिकाणी हे योग्य झालेले आहे, अशा गोष्टी घडलेल्या आहेत. एका एका ठिकाणी तर असं घडलंय की दोन्ही मतदार ह्याला दोन्ही उमेदवाराला सेम मतदान मशीनवर पडलेलं दाखवलेलं आहे. त्याच्यातून हे निष्पन्न होतंय की हे EVM machine मध्ये घोटाळा झालेला आहे. या EVM machine गुजरातमधून मागवल्या जातात आणि EVM machine बनवण्यामध्ये बीजेपीचे चार पदाधिकारी या EVM machine बनवण्यामध्ये, हा, या मशीन मध्ये सहभागी आहेत. आज आम्ही स्पष्ट अशी भूमिका मांडतो की हे EVM machine हे पूर्ण खोटारडे आहे. आमच्या वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या माध्यमातून हे EVM machine बंद करण्यात यावी आणि पूर्वी जसं मतदान घेतलं जात होतं बॅलेट पेपरवर, त्याप्रमाणे मतदान केलं जावं ही आमची भूमिका. यासाठी हा आम्ही वंचित बहुजन आघाडी आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या माध्यमातून हा प्रकल्प राबवला गेलेला आहे. या ठिकाणी आम्हाला चांगला प्रतिसाद आला आहे, त्याबद्दल आम्ही सर्व मतदारसंघाचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.